तर महिलांसोबत दिसत आहेत. पूनमताई, आपण काय सांगाल की नानांचा विजयाकडे वाटचाल होत असताना आपल्याला एकंदरीत कसं वाटतं?
नक्कीच दादा, नानांची विजयाकडे शंभर टक्के वाटचाल होत आहे. जसा भडगावमध्ये नानासाहेबांना उदंड प्रतिसाद आहे, त्याही पेक्षा जास्त पाचोऱ्यामध्ये नानासाहेबांना प्रतिसाद आहे. कारण लोकांना परिवर्तन पाहिजे. पाचोरा शहरातला जो विकास आहे, पाचोरा ग्रामीण मधला जो विकास आहे, त्याला लोक कंटाळलेले आहेत. बिलकुल विकास हा विकासाच्या नावाने शून्य विकास आहे. विकास फक्त कागदोपत्री आहे. हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार कोटी त्यांनी काही सांगतात ते, तो विकास फक्त कागदावर आहे. आम्ही रस्त्यांवरती फिरतोय, आम्ही पाणी बघतोय, प्रश्न भरपूर आहे प्रलंबित. त्यामुळे नानासाहेबांना परिवर्तनाच्या लाटमध्ये नानासाहेबांना उदंड प्रतिसाद आहे. कारण नानासाहेब हे उमेदवार सक्षम आहे, त्यांना अनुभव तळागाळापासून आहे, संपर्क सगळीकडे आहे. तसेच एक स्वच्छ चारित्र्याचा माणूस आहे, साधा माणूस आहे, स्वतः शेतकरी माणूस आहे. त्यामुळे प्रतिसाद खूप जोरात आहे. शंभर टक्के नानासाहेबांचा विजय येत्या तेवीस तारखेला आपल्याला दिसणार आहे.
ताई
नक्कीच महिलांचा खूप मोठा प्रतिसाद आहे, कारण लाडकी बहीण आत्ताच तीन महिन्यापासून दिसत आहे. गेले दहा वर्ष सरकार चालू होतं तेव्हा लाडकी बहीण सगळ्यांना दिसली नाही. आत्ताच दिवाळीच्या वेळेस, रक्षाबंधनच्या वेळेस लाडकी बहीण दिसलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना त्याचा विरोध आहे, कारण त्यांचे फोडणीचे भाव, तेलाचे भाव जे वाढलेले, डाळींचे भाव आहे, नुसते लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटला येऊन चालणार नाही. त्यांना त्यांच्या हाताला रोजगार पाहिजे, त्यांच्या मुलांना बेरोजगारी आहे ती दूर करायला पाहिजे. आणि नानासाहेबांसारखे सक्षम उमेदवार आता उतरलेले आहेत रिंगणात, त्यामुळे पाचोरा भडगावमध्ये सगळ्याच नागरिकांनी प्रतिसाद जोरात दिलेला आहे.
ताई आप
दादा, गोडबंगाल तर मला माहिती नाही, एक रुपया दोन रुपयाची गोष्ट नाही, हजार कोटी रुपयांचा प्रश्न आहे.
ते आपण त्यांना ते त्यांनाच विचारा.
त्यामुळे त्याबद्दल मी सांगू शकत नाही. मतदार बंधू भगिनींना त्याबद्दल सगळ्यांची कल्पना असेलच, पण धरण उशाशी आणि कोरड घशाशी हा प्रश्न पाचोरेकरांना आहे. पंधरा दिवस पाचोऱ्यात पाणी येत नाही. शहर मोठं आहे, प्रश्न मोठे आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या सिंचनाचे प्रश्न आहे. नानासाहेबांसारखे उत्कृष्ट काम करणारे जर आपण निवडून दिले, विधानसभेवरती एक शेतकरी माणूस पाठवला तर नक्कीच विजय नानासाहेबांचा आहे.
अ, ताई विषय आज कुठले प्रकल्प राबवणार आहेत?
नक्कीच नानासाहेब सुरुवातीला शेतकऱ्यांचेच प्रश्न सोडवणार आहेत, कारण शेतकरी सदन झाला तर त्याचा मुलगा शिकेल, तो नोकरीला लागेल आणि त्यानंतर व्यापार चालतील. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाचा प्रश्न असो, त्याला त्याच्यासाठी प्रक्रिया केंद्र असो किंवा सिंचनाचे प्रश्न असो, गिरण्याचं पाण्याचं नीट नियंत्रण करणं असो, या सगळ्या गोष्टी नानासाहेबांच्या माध्यमातून सर्वप्रथम सोडवल्या जातील.
कोणी बोलणार? ताई, आपल्यासोबत अनेक नगरसेवक आहेत, भडगाव पंचायत समितीच्या माजी सभापती दे, देखील उपस्थित झालेले आहेत प्रचारासाठी. महिला स्वयंस्फूर्तीने प्रचार करत करतायत. सभापती महोदय, आपण देखील गेल्या पाच वर्ष भडगाव पंचायत समितीचे सभापती म्हणून आपण कार्य केलेलं आहे, तर नाना साहेबांसोबत असा कुठला विषय की आपण वाहून घेतलेला प्रचारासाठी?
नानासाहेब आमच्या भडगाव तालुक्याचे एक आदर्श व्यक्तिमत्व आहे आणि आतापर्यंत आपण पाचोरा आणि पारोळ्याला संधी दिलेली आहे. आमची एकच विनंती आहे जनतेला की पा भडगाव तालुक्याला पण संधी देऊन बघा असं.
नक्कीच दादा, भडगाव तालुक्याला संधी दिली तर पाचोऱ्याकरांनी पण नानासाहेबांचा अनुभव घेऊन बघा, त्यांचा कामाचा अनुभव देऊन बघा, असं माझ्या सगळ्यांना विनंती आहे.
मी.